हे सुशिक्षित मोठं व्यवस्थापक व्यक्तिमत्व, ज्यांचे वडिलोपार्जित बंगले बिंगले इस्टेट भरपूर आहे, या व्यक्तिमत्वाच्या वागण्या बोलण्यात एक प्रकारची शिष्टता जशी होती तसं कुठंतरी तो दुखावल्यासारखाही होता. मला त्यावेळेला ते पटकन कळलं नाही. बर, बिल भरला गेल्यानंतर खरंच मला त्या ग्रुपमध्ये इंटरेस्ट राहिला नाही एवढ्याच करता की हे पटलं होतं की ही लोकं एकत्र येऊन सोशल कॉज नाही करू शकत. बेसिकली एखादं सोशल कॉज करण्याकरता माझ्यातलं मी पण सोडून देऊन सगळ्यांना एकत्र येऊन खेळीमेळीने पुढचं काम करण्याची जी प्रवृत्ती लागते ती प्रवृत्ती या दोघां ग्रुपमध्ये कुणाच्यातही दिसत नव्हती. जो तो स्वतःचं व्यक्तिमत्व पकडून बसलेला होता आणि स्वतःच्या व्यक्तिमत्वाला काय फायदा होईल तर मी या सोशल कॉजला येईन या तत्वात होतो. सोशल कॉज नाही म्हणजे तुमच्या त्याला सामाजिक काम म्हणच ना, सामाजिक काम, सामाजिक हित, ज्याच्याने सर्वांचं भलं होईल, सर्वांना काहीतरी देता येईल असंच ना. मग यात मी आणि माझं व्यक्तिमत्व जपणं यात काय कसं आलं? समर्पित भावनाच जिथं नाहीये तिथं सोशल कॉज येऊ शकतो. समर्पण जे आपल्याकडं एखादी असलेली गोष्ट, मग तो वेळ असो, पैसा असो, मेहनत असो, कष्ट असो, काही असो, पूर्णपणे समोरनं कुठल्याही प्रकारची परतफेड होणार नाही ह्याची खात्री असताना फक्त दयाभावनेनं किंवा फक्त भक्तीनं सम अर्पण, तुमच्याकडं असलेलं सम अर्पण करणे ह्याला समर्पण म्हणतात असं माझं मत आहे.
आणि जिथं समर्पण नसतं ना तिथं फक्त दिखावा असतो. ते नाही का मोठमोठे नेते ते येऊन वृक्षारोपण करून जातात, हे आधीच खड्डा खणून ठेवलेलं असतं, हे येणार ते बुडकं एवढंसं झाड त्यात टाकणार, त्याच्यावर पाणी टाकणार, पण असं थोडंसं शे हे झारीनं शिंपडणार, दहा बारा फोटो, त्यानंतर व तिथल्या प्रेस रिपोर्टरशी चार पाच गप्पा, मग त्या चॅनलला कधी येणार सांग मला, पी ए जरा लक्ष ठेवा, त्याचे फोटो काढून फ्लेक्स लावा, मग असं हां काय धन्नो शेठ बरं आहे ना, हां तुमच्यामार्फत दोन फ्लेक्स लागू देत चौकात, हां आम्ही जे हे केलेलं आहे वृक्षारोपण, काय ते बरोबर आहे ना शब्द, वृक्षारोपणच म्हणतात ना. यात समर्पण नसतो, हा धंदा असतो, व्यवसाय. यात समर्पण नसतं, कुठलंही समर्पण नसतं, हा धंदा असतो, धंदा, व्यवसाय किंवा स्वतःचं मोठेपण दाखवणे. मोठमोठे क्लब्स असतात, त्या क्लब्समध्ये अशा गोष्टी चाललेल्या असतात, त्यातली व्यक्ती इकडं कुठून आली हे मला कळलं नव्हतं. एनी how, त्या दिवशी तर आम्ही तसेच निघून आलो, त्याच्यावर जास्त काही विचार केला नाही. पण त्या व्यक्तिमत्वाची दुखरी नस मला दुसऱ्या दिवशी कळली, जेव्हा त्याचा फोन आला मला. आणि त्याला त्याला कळ मला कळलं की समहाऊ त्याची काही जवळची व्यक्ती आजारी आहे, तातडीनं इलाज करणं आवश्यक आहे, फंड्स कमी पडत आहेत. ते एक हे ना, माझ्याकडं कोहिनूर हिरा आहे दहा करोडचा, पण माझ्या माझ्या घरात आत्ता जेवायला नाही, काय करू? अरे मित्रा, तो दहा करोडचा हिरा तू मार्केटमध्ये आणत नाहीस तोच तोपर्यंत, आणि त्याची काय बोलीभाव हे कोण कॅश विनिमय करत नाहीस तोच तोपर्यंत ते हिरा दाखवून तुला दहा वेळा फंड नाही मिळणार, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, तू हिरा चाटून जगू शकणार नाही, मरशील. माझं हे, माझं ते, माझं आमची स्टाईलच अशी आहे ना की आमचं व्यवस्थापन कौशल्य अमुक आहे तमुक आहे. मित्र, आत्ता तुला फंड्सची गरज आहे, तुझ्याकडे एवढं सगळं आहे तर तू तुझा लिक्विड फंड तयार नाही ठेवला.
कसं असतं ना, या उच्चभ्रू समाजात किंवा या बिझनेस वर्ल्डमध्ये एक असतं, एखादी नाव बुडताना दिसली की आजूबाजूचे सगळेजण गायब होतात. हो, त्याला वाचवायला कोणी धावत नसते. ते जे सगळं सापडतं ना ते अतिसामान्य लोकांच्यामध्ये, खालच्या दर्जाच्या लोकांमध्ये, झोपडपट्टीमध्ये. झोपडपट्टीमध्ये असतं बघा की आपल्या गल्लीतल्या माणसाला कोणी त्रास दिला तर एकदम पाच पंचवीस जण आवाज काढत तलवारी बिलवारी घेऊन बाहेर येतात.